नमस्कार, कुमार आशीर्वाद, जिल्हाधिकारी सोलापूर. आता पूरची काय परिस्थिती आहे, कुठपर्यंत पाणी आलं आहे, कुठल्या भागमध्ये किती विसर्ग आहे, कुठे आमचे काय काय इव्हॅक्युएशनच्या काय काय एक्सरसाइज सुरू आहे आणि तसेच जे पूरग्रस्त लोक आहेत त्यांचे काय काय ज्वलंत प्रश्न आहेत, काय काय समस्या आहेत त्यांच्यासमोर आणि त्याबद्दल प्रशासनकडून काय काय कारवाई, काय काय प्रयास करण्यात येत आहे त्याबद्दल मी थोडक्यात सांगतो. आता माढा तालुक्यामध्ये कव्हे बंधाऱ्याच्या खाली कव्हे बंधाऱ्यावर हजार क्युसेक्स आहे. रात्री बारा वाजेपर्यंत हा जो विसर्ग आहे तो एक लाख एक लाख पंचवीस हजार क्युसेक्स पासून एक लाख पंचेचाळीस हजार पर्यंत होणार. तर वीस हजार क्युसेक्सच्या वाढ होणार, पाणी पाणीचा स्तर वाढणार आणि पुन्हा एक वेळी काही काही गाव, काही काही बस्तीमध्ये पाणी जाण्याची शक जाण्याची शक्यता आहे. कव्हे बंधाऱ्याच्या खाली रिंधोरे, तांदूळवाडी, महेशगाव, दारफळ, राहुलनगर, सुलतानपूर, निमगाव असे सारखे उंदरगाव हे सगळे गावे आहेत. ते सगळे गावामध्ये जे नागरिक आहेत, जे ग्रामस्थ आहेत त्यांच्यासाठी सूचना आहे की आता हळूहळू पाणी वाढणार आणि जवळपास रात्री बारा एक वाजेपर्यंत एक लाख पंचेचाळीस हजार क्युसेक्स झाल्यामुळे पाणी गावामध्ये पुन्हा एक वेळी शिरणार. त्यानंतर भोगावती नदी आणि वरतून जे पाणी येत आहे, माढा तालुकामधून सीना नदीमधून जे पाणी येत आहे आणि भोगावती नदी याचा संगम घाटणे बॅरेजला असतो. भोगावती नदीमधून पैंतीस हजार क्युसेक्सचा विसर्ग सुरू सुरू आहे आणि त्यामुळे आष्टे, कोरेगाव, शिरापूर हे सगळे, अर्जुन सोंड, पाकणी हे सगळे जे गाव आहेत, आता तिथे एक लाख साठ हजार क्युसेक्सचा विसर्ग आहे, तो वाढून एक लाख ऐंशी हजार होणार उद्या सकाळी सात ते आठ वाजेपर्यंत. हळूहळू तो वाढेल. आता हे जे सगळे गावांची नाव मी घेतली, आष्टी, कोरेगाव, शिरापूर, शिंगोली, पाकणी, अर्जुन सोंड, आता इथे एक लाख पंचवीस एक लाख साठ हजार क्युसेक्स आहे. उद्या सकाळी सात ते आठ वाजेपासून एक लाख ऐंशी हजार पर्यंत वाढणार. जवळपास वीस हजार क्युसेक्सच्या इथे पण विसर्गमध्ये वाढ होणार आहे. तर पुन्हा काही काही भागात, काही काही गावात पाणी येण्याची शक्यता आहे. कोरसे गावला उद्या रात्रीपर्यंत, उद्या रात्री आठ नऊ वाजेपर्यंत हा पाणी येईल आणि कोरसेगावला एक लाख ऐंशी हजारच्या क्युसेक्स उद्या रात्री आठ नऊ वाजेपर्यंत येईल. आता हे सगळे जे मी आकडे आता सांगितला त्याच्या एक अझम्पशन आहे की आमच्या जिल्ह्यामध्ये पाऊस नाही झाला तर, जर आमच्या जिल्ह्यामध्ये पाऊस झाला तर हे सगळे विसर्गमध्ये थोडाफार वाढ होणार.
सोलापूर जिल्ह्यासाठी आज येलो अलर्ट आहे. येलो अलर्ट म्हणजे की कमी ते मध्यम पाऊस आणि उद्या ग्रीन आहे. ग्रीन म्हणजे की कमी ते खूप कमी पाऊस, मतलब नाही, no rain to very little rainfall. बहुतेक उद्या पाऊस होणार नाही किंवा रिमझिम पाऊस काही काही ठिकाणी पडण्याची आता फोरकास्ट आहे. मी एक वेळी पुन्हा सांगतो, हा फोरकास्ट आहे, यामध्ये प्रत्येक तीन तास चार तासला बदल होण्याची शक्यता आहे. पण आता जे फोरकास्ट आहे तो उद्याच्या ग्रीनमध्ये आहे सोलापूरला. तसेच अहिल्यानगरमध्ये आज आणि उद्या येल्लो आहे. येल्लो फोरकास्ट म्हणजे की म्हणजे कमी ते मध्यम पाऊस. धाराशिव जिल्ह्यामध्ये आज आणि आज येल्लो आहे आणि उद्या धाराशिवमध्ये सुद्धा ग्रीन आहे, मतलब रिमझिम किंवा पाऊस होणार नाही. तो अशा प्रकारचा फोरकास्ट आहे. आता करमाळामध्ये अहिल्यानगरमध्ये काल रात्री आज सकाळी थोडा मोठा पाऊस झाल्यामुळे सीना निमगाव ज्या बॅरेज आहे, जे धरण आहे अहिल्यानगरमध्ये, तिथून विसर्ग वाढलेला आहे. बावीस तारीखला, बावीस सितंबरला ज्या दिवशी मोठा एक पूर आला होता करमाळामध्ये, त्या दिवशी हीच बंधारामध्ये सीना निमगावमध्ये पंधरा हजार क्युसेक्सचा विसर्ग आहे. हो, पंधरा हजार क्युसेक्सचा विसर्ग होता बावीस तारीखला. आज तो वाढून सत्तावीस हजार क्युसेक्स झालेला आहे. मग तिथे पुन्हा एक वेळी जे पूरग्रस्त गाव होते त्या गावा त्या गावात त्या भागात पाणी शिरण्याची शक्यता आहे. आणि कारण पंधरा हजार क्युसेक्स बावीसला होता आणि आता सत्तावीस हजार आहे, मग अजून जास्त क्षेत्र त्यामध्ये बाधित होईल. आता तिथे इव्हॅक्युएशन आम्ही सुरू केलेलं आहे. लोकांना गावातून काढून शेल्टर होममध्ये पाठवण्याचे कार्यक्रम ऑलरेडी जे एक्सरसाइज आहे तो सुरू झालेला आहे आमच्या फील्डवर. बिटरगावमध्ये जवळपास दीड हजार लोकांना आम्ही गावातून काढून त्यांना शेल्टर होममध्ये ऑलरेडी पाठवलेलं आहे. बोरगावमध्ये तीनशे, खडकीमध्ये तीनशे आणि नीलज सांगोवामध्ये सातशे लोकांना मी इव्हॅक्युएट केलेलं आहे आणि शेल्टर होममध्ये ठेवलं आहे. आजच्या जे मोठे प्रश्न आहेत, जे मोठे समस्या आहेत पूरग्रस्तांच्या समोर, त्याबद्दल आमची जी कारवाई आहे त्याबद्दल मी थोडक्यात सांगतो. सर्वात जे मोठा प्रश्न आहे पूरग्रस्त लोकांच्या समोर तो चाराचा आहे. जसा मी दोन तीन दिवस अगोदर मी प्रेस कॉन्फरन्स घेतला होता, त्यामध्ये मी सांगितलं होता की चाराचा आमचं नियोजन चालू आहे आणि आता तो फील्डवर दिसेल. त्याप्रमाणे काल वीस टनच्या चाराचा वाटप झालेला आहे. माढामध्ये अकरा टन आणि मोहोळमध्ये नऊ टन. आज सत्तर टन चाराचा वाटप सुरू आहे.
उद्या किमान शंभर टनच्या शंभर मेट्रिक टन चाराचा वाटप होईल आणि परवापासून तो शंभर ते एकशे वीस मेट्रिक टनच्या प्रत्येक दिवशी आम्ही करू शकतो. त्याचा मला आता विश्वास आहे. आमचे सगळे सप्लायर्स लाईंड अप आहे आणि आज सत्तर टनच्या वाटप होत आहे, उद्या शंभर टनच्या किमान शंभर टनच्या होणार आणि परवापासून शंभर ते एकशे वीस टन तो कंटिन्यू राहील जोपर्यंत चाराची जे तुटवडा आहे तो लोकांना भासत नाही. चारा आणण्यासाठी सर्व जे जिल्हाधिकारी आहेत, छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी, सांगली, सतारा, कोल्हापूर, पुणे सगळ्यांच्या सोबत माझी चर्चा दोन तीन दिवस अगोदर झाली होती. त्याप्रमाणेच आम्ही तिथे जे मूरघासचे सप्लायर आहेत ते गव्हर्नमेंट रेटवर साडेसहा साडेसहा सहा रुपये पन्नास पैसे प्रति किलो जे गव्हर्नमेंटचा रेट आहे त्या रेटवर हे सगळे सप्लायर्स तयार आहेत. त्या म्हणून आम्ही त्यांच्याकडून आता चारा घेत आहोत. चारा जे आम्ही जिल्ह्यामध्ये आणत आहोत तो पीडीएस ट्रकचा वापर आम्ही करत आहोत. जो आमचे पीडीएस ट्रक आहे त्याचा वापर आम्ही करत आहोत. आणि त्यानंतर तालुका स्तर, जिल्हा स्तरावर आणि तालुका हेडक्वार्टरवर चारा पोहोचल्यानंतर आम्ही प्रत्येक ठिकाणी छोटे जे टेम्पो असते त्याचे आम्ही ऑलरेडी नियोजन केलं आहे. त्याप्रमाणेच आता गावमध्ये पण आमचा चारा वाटप सुरू झालेलं आहे. आता मी एक मलिक पेठ म्हणून गाव आता मी जस्ट व्हिजिट करून आलो. त्या ठिकाणी आजच साडेतीन टन चारा काल साडे आज सकाळी साडेतीन टन साडेतीन टन चारा त्यांना प्राप्त झालेला आहे. हे फक्त एक उदाहरण आहे. आता चारा वाटप समिती पण आम्ही प्रत्येक गावामध्ये गठीत केलेली आहे. त्यामध्ये ग्रामसेवक, पोलीस पाटील सगळे लोक आहेत. आता आज मी एस पी साहेबांना एक पत्र दिलं आहे की तिथे आम्हाला बंदोबस्त पण लागेल, तर उद्यापासून तिथे पोलीस पण हजर राहील. प्रांत माळशिरसला मी विशेष अधिकारी म्हणून नियुक्ती त्यांची केलेली आहे की जे चारा वाटप आहे त्याच्या व्हिडिओग्राफी पासून सगळे रेकॉर्ड, कोणत्या माणूसला किती चारा गेला गावमध्ये ते सगळे रेकॉर्ड करणे, जे चारा वाटप समितीमध्ये लोक आहेत त्यांचे प्रत्येक दिवशी व्ही सी घेणे, स्वतः फील्डवर जाऊन रजिस्टर चेक करणे, व्हिडिओ चेक करणे, ताकी नंतर कुठल्याही प्रकारच्या यामध्ये अलिगेशन नाही आला पाहिजे, त्याची आमची तयारी आहे. त्याप्रमाणे प्रांत माळशिरसची विशेष अधिकारी म्हणून नियुक्ती झालेली आहे. आता आमचे शेल्टर होममध्ये तेरा हजार आठशे साठ लोक आहेत, एकशे वीस शेल्टर होम आहेत. आता आजच्या दिवशी तेरा हजार आठशे साठ लोक आहेत. त्यामध्ये त्यांना आम्ही फूड पॅकेट्स आम्ही देत आहोत. दुपारीच्या आणि रात्रीच्या लंच आणि डिनर आम्ही देत आहोत. जिल्हा प्रशासन मार्फत आम्ही त्यांना पुरवठा करत आहोत. ड्रिंकिंग वॉटरच्या टँकर, पिण्याच्या पाणीच्या टँकर प्रत्येक ठिकाणी पोहोचलेला आहे. आज जी मी व्ही सी घेतली तर काही काही ठिकाणी त्यांची एक विनंती होती की त्यामध्ये संख्याच्या वाढ संख्याच्या वाढ झाला पाहिजे, तो ऑलरेडी आज आज संध्याकाळीपर्यंत आम्ही केलेला आहे.
काही काही शेल्टर होम्समध्ये एक कंप्लेंट आलं की मोबाईल टॉयलेट्सची आवश्यकता आहे. दोनशे पैसष्ट मोबाईल टॉयलेट हे वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही पाठवतो. प्रत्येक ठिकाणी कंप्लेंट नाही आहे, नाही होत, नव्हती. काही ठराविक शेल्टर होममध्ये कंप्लेंट होती की मोबाईल टॉयलेट नाही आहे. उद्या सकाळी पाच सहा वाजेपर्यंत दोनशे पैसष्ट मोबाईल टॉयलेट वेगवेगळे शेल्टर होममध्ये पोहोचतील. शेल्टर होमबद्दल मला वाटतं उत्तर सोलापूरमध्ये पाकणी पाकणी किंवा एक दुसरा गाव होता, पाथरी किंवा पाकणी गाव होता उत्तर सोलापूरमध्ये. तिथे काल एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यामध्ये जे फूड पॅकेट होता त्याचा जे साईज होता ते खूपच कमी होता, पुरेसा नव्हता त्यामध्ये क्वांटिटीमध्ये. त्याबद्दल एक स्पष्टता अशी आहे की तो एक एन जी ओ मार्फत वाटप झाला होता. तो आमच्या प्रशासनने जे फूड पॅकेट देत आहे त्या, त्या फूड पॅकेट नव्हता. आमच्या जे फूड पॅकेटच्या क्वांटिटी आहे, आता मल्लिकपेठमध्ये बरेच ठिकाणी मी स्वतः शेल्टर होममध्ये कॉल करून विचार विचारलो, त्यांचं म्हणणं आहे की प्रशासनकडून जे फूड पॅकेट मिळत आहे त्यामध्ये सफिशियंट क्वांटिटी आहे, कुठल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही आहे, क्वालिटी पण चांगली आहे. जे व्हिडिओ व्हायरल झाला होता तो एक प्रायव्हेट एन जी ओने दिला होता. प्रायव्हेट एन जी ओचे नाव मी नाही घेणार, पण त्यांची चूक नव्हती आणि ते त्यामध्ये ते सुधारणा पण करत आहेत, पण तो प्रशासन मार्फत वाटप करण्यात आलेला नव्हता. गेल्या दोन तीन दिवसामध्ये आम्ही सगळे इंडस्ट्रियलिस्ट, सहकारी बँक, साखर कारखाना, स्टोन क्रशर यांची आम्ही बैठका घेतल्या. जे वेगवेगळे डोनर्स आहेत त्यांच्यासोबत त्यांना लिंक त्यांच्यासोबत आम्ही लिंक करून दिलं आहे. ज्या ज्या इंडस्ट्रियलिस्ट किंवा सहकारी बँक, साखर कारखाना त्यांना स्वतः काही किट तयार करून द्यायचे, राशन द्यायचे, चादर द्यायचे, त्यासाठी आम्ही त्यांना आवाहन केलं आणि ते अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांचा प्रतिसाद पण मिळाला आहे. पण आमच्या जिल्ह्यामध्ये बरेच लोक आहेत, त्यांचं म्हणणं आहे की आम्ही पैसे द्यायला तयार आहोत, जर तुम्ही पैसे दिले आणि कुठल्या N G O certified N G ओला तो गेला तर त्याप्रमाणे ते त्यांची खरेदी करू शकतील, राशन किट देऊ शकतील लोकांना. त्यानिमित्ताने एक अक्षय पात्र म्हणून एक मोठी संस्था आहे, नामीगिरामी नॅशनल इंटरनॅशनल संस्था आहे. ते प्रत्येक दिवशी जवळपास वीस बावीस लक्ष लोकांना ते मोफतमध्ये जेवण देतात. त्यांचे युनायटेड नेशन्स ते बरेच त्यांचे नावाने त्यांचे बरेच रेकॉर्ड्स आहेत. आतापर्यंत त्यांनी चारशे कोटी मोफत मील्स लोकांना दिले आहे जेव्हापासून ते स्थापित झालेले आहेत. त्यांच्यासोबत काल माझा बोलणं झालेला होता. शेल्टर होममध्ये जे लोक आहेत त्यांना तर आम्ही लंच आणि डिनरच्या पॅकेट प्रशासन मार्फत आम्ही देतो त्यांना, पण बरेच लोक आहेत जे शेल्टर होम पासून परत घरी जातात आणि तिथे जेवण्यासाठी त्यांच्याकडे नाही आहे. आता काल सॉरी आज त्यांनी माढामध्ये आम्ही त्यांना एक जागा दिली आहे. उद्या सकाळीपासून पाच हजार लोकांना मोफतमध्ये ते लंच आणि डिनर त्यांच्या गावामध्ये जाऊन ते देणार. त्यांच्याकडे त्यांच्याकडे त्यांचे इन्सुलेटेड व्हेकल्स आहे, ज्या व्हेकल्समध्ये ते जे आहार आहे ते एकदम गरम ताजा राहते आणि ते तिथे जाऊन ते स्वतः तिथे डिस्ट्रीब्युशन करणार. तर पाच हजार लोकांना माढामध्ये उद्यापासून लंच आणि डिनर गावामध्ये आम्ही पुरवठा करणार. आता आम्ही त्यांना विनंती केली आणि मोफतमध्ये आहे, त्यांचे मोठे मोठे डोनर्स आहेत, ते डोनर्स मार्फत ते लोक करत आहेत. आता मी त्यांच्यासोबत आजच पुन्हा एक वेळी बैठक घेतली, व्ही सीवर ते हजर होते. आम्ही विनंती केली आहे की सिटीमध्ये पण आपण एक सुरू करावे. सिटीमध्ये जर सुरू झालं तर मोहोळ, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर आणि अक्कलकोटमध्ये असे जे लोक आहेत जे गाव त्यांच्या घरात प-, परत जात आहे, घरीतला परत, घरीला परत जात आहेत, पण तिथे जेवण्यासाठी त्यांच्याकडे नाही आहे काहीच, ते लोकांना आम्ही आता जेवण ते पण पुरवठा करतील. त्यामध्ये दोन तीन दिवस कदाचित लागतील सेटअप करायला. आणि मी पुन्हा सांगतो, ह्या सिटीमध्ये जे करण्याचा मी प्रयत्न करत आहोत, तो आता प्रयत्न आहे. आता मी कमिटमेंट नाही देत आहोत की दोन दिवसानंतर तो सुरू होणार, पण बहुतेक तो होईल. माढामध्ये उद्यापासून पाच हजार लोकांना फ्री मोफतमध्ये लंच आणि डिनर ते लोक सुरू करतील, त्यांचे सेटअप पूर्ण झालेले आहे. आतापर्यंत जेवढे आमचे शासकीय कर्मचारी अधिकारी आहेत, नगरपालिकातून साडे अकरा लाख रुपयाच्या डोनेशन ऑलरेडी त्यांचे आलेलं आहे. जिल्हा परिषद कर्मचारी कडून आता सी ओ साहेब त्याचीच बैठक घेत आहेत, ते आता थोडे वेळेत येतील. आमचा अंदाजा आहे की किमान ऐंशी लाख नव्वद लाख रुपये त्यांच्याकडून येईल. बाकी डी सी सी जे बँक आहे त्यांच्याकडून सोळा लाख रुपये आम्हाला मिळणार. आणि बाकी जेवढे आम्ही बैठका आता घेतल्या त्याप्रमाणे आम्हाला, आम्हाला उम्मीद आहे की मोठ्या प्रमाणात आमच्याकडे निधी येईल. आता हे जे सगळे निधी येत आहे, आम्ही सर्वांना विनंती केली आहे की तुम्ही डिस्ट्रिक्ट फंड असा काही आमच्याकडे सेटअप नाही आहे, आणि जर सेटअप झाला त्यामध्ये सुद्धा जर तुम्ही दिला तर एक वेळी डिस्ट्रिक्टला तुम्ही दिला, डिस्ट्रिक्ट ते जिल्ह्याची निधी झाली, मग त्यामध्ये सगळे जे नियम कायदे आहेत ते लागू होतात. तर असा करू नका. वेगवेगळे चांगले, अ, स्वयंसेवी संस्था आहेत, अक्षय पात्र जसं मी सांगितलं, त्यांच्यासोबत आमच्या टायअप झालेलं आहे की जेवढे निधी आमच्या जिल्ह्यामध्ये लोक डोनेट करतील ते आम्ही सांगतो तुम्हाला द्यायला, आणि त्याप्रमाणे तुम्ही इथे राशन किट आता पुरवठा सुरू करा. त्यांच्या चांगले ड्राय राशन किट आहे, ते ड्राय राशन किटमध्ये एक कुटुंबला मतलब तीन चार लोकांचे जे कुटुंब आहे त्यांच्यासाठी आठ ते दहा दिवस प्रत्येक दिवशी दोन, अ, वेळीच्या जेवण ते देऊ शकतात. तेवढा राशन किट, एक राशन किटमध्ये तेवढा त्यांच्याकडे सगळे मटेरियल्स असते. आणि तो ज्या, ज्या डोनेशन आमच्या जिल्ह्यातून लोक देणार त्यांना त्याप्रमाणे ते राशन किट तयार करतील. त्यांची खूप चांगली टीम आहे अकाउंटिंगच्या, फायनान्सच्या, आणि आम्ही पण एक टीम तयार करतो. आम्ही जेवढे डोनेशन्स आमच्या जिल्ह्यातून येत आहेत, ते शासकीय अधिकारी कर्मचारीचे असो, सहकारी बँकचे असो, साखर कारखान्याचे असो किंवा वेगवेगळे लोकांचे असो, जे अक्षय पात्रामध्ये देत आहेत, आम्ही प्रयत्न करू की आमच्याकडे जेवढे लोक आहेत, जेवढे डोनेशन झाले ते शंभर टक्के आमच्या जिल्ह्यामध्येच येतील. बाकी जे लोक आहेत, जे स्वतः इंडिव्हिज्युअल लोक आहेत, जे स्वतः वेगवेगळे संस्थाला पैसे द्यायला तयार आहेत, माझी विनंती असेल की तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या की जे आम्ही पैसे देत आहोत तो सोलापूरमध्येच आला पाहिजे, कारण ते नॅशनल स्टेट लेवलच्या संस्था असू शकते. तेवढीच विनंती आहे की तुम्ही इन्सिस्ट करा की जर आम्ही पैसे देत आहोत तर ते जे जेवण आहे ते माझे सोलापूर जिल्ह्यामध्ये आलं पाहिजे. सोलापूर जिल्ह्याचे जे अधिकारी कर्मचारी आणि जे पतसंस्थांचे जे सहकारी बँक्स आहेत त्यांच्याकडून जे पण डोनेशन येईल ते मी खात्री करतो की तो सोलापूरमध्येच येईल, अक्षय पात्र किंवा कुठल्याही संस्थामार्फत. साफसफाईबद्दल सी ओ साहेब डिटेल आढावा देतील. त्यामध्ये उद्या सॉरी परवापासून आम्ही सफाई मोहीम हाती घेणार. आता पाणी जसा जसा खाली जात आहे त्यासाठी नाम फाउंडेशनच्या मोठ्या प्रमाणात आम्हाला मदत मिळत आहे. जे सी बी ट्रॅक्टर ते पुरवठा करत आहेत. नगरपालिकाची जी यंत्रणा आहे मी त्यांच्याकडे दिली आहे की तुम्हाला जे पण मदत लागेल तुम्ही त्यांच्याकडून घ्या. आणि त्यानंतर सगळे कचरा काढल्यानंतर तिथे फॉगिंग आणि सगळे जे मॅथिऑन पावडर डस्टिंग ते सगळे त्यांचे त्यांनी एक प्लॅन तयार केली आहे, त्याबद्दल ते सांगतील. आरोग्याच्या पण सी ओ साहेब बघत आहेत. हेल्थ कॅम्प्स आता ते सुरू करणार, मेडिसिन किट वाटप ते सुरू करणार, त्याबद्दल ते विस्तारपूर्वक सांगतील. वॉटर टँकर्स प्रत्येक शेल्टर होममध्ये गावामध्ये आता ऑलरेडी कालच पोहोचला होता. आता पुणे ज्या पुन्हा ज्या ठिकाणी संख्या वाढ करण्याची आवश्यकता आहे त्या ठिकाणी मी वाढ करू. तर अशी प्रकारची आमचे प्रयत्न आता सुरू आहेत. मला असं वाटतं की जे गेल्या बावीस तारीख पासून एकवीस तारीख पासून हा पूर सुरू झाला होता, जवळपास चोवीस पंचवीस तारीख पर्यंत आम्ही बचाव कार्याच्या फेजमध्ये होतो, लोकांना इव्हॅक्युएट करणे. तो पंचवीस तारीखला संपता संपला होता आणि पंचवीस छब्बीस सत्तावीसला बसून आम्ही सगळी तयारी केली होती. रात्र दिवस आमच्या टीम मेहनत करत आहे, म्हणून आता चारा, जेवण, राशन किट हे सगळे प्रश्न आता मार्गी लागत आहेत. तरी सुद्धा बरेच आता काम शिल्लक आहेत. मला वाटतं की किमान पंधरा एक महिना त्यामध्ये एक महिना फक्त आम्हाला यामध्येच काम करावे लागेल, त्यानंतरच हे जे समस्या जे प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होईल. त्यासाठी मी माझ्या टीम, जिल्हा प्रशासन, जिल्हा परिषद पूर्णपणे तोच काममध्ये आहे. आता मी मलिकपेठला गेलो होतो मोहोळ तालुक्यामध्ये, त्या ठिकाणी मला वाटतं की व्हिडिओज काही लोकांचे पर्यंत आले पण असतील. प्रत्येक लोका प्रत्येक माणूसनी प्रत्येक माणूसनी त्या गावचे सांगितलं की तहसीलदार, बी डी ओ, तलाठी, ग्रामसेवक रात्र दिवस हजर होते, त्यांचे फोन रिसीव्ह करत होते, लोकांना बाहेर काढणे, जेवण व्यवस्था सगळे, पिणे पाणी, टॉयलेट सगळे ते करत होते. तर आता सगळी जी टीम आहे ते फील्डवर आहे आणि असंच आपल्याला दिसेल.
बाकी ज्या ज्या सुधारणा मला करायची आहे, आम्ही एक चांगलं नेटवर्क सेटअप केलं आहे. ते पत्रकार पण आहेत, त्यामध्ये वेगवेगळी स्वयंसेवी संस्था आहे, माझे पोलीस पाटील, कोतवाल, ग्रामसेवक, तलाठी आहेत, त्यांच्याकडून, तहसीलदारकडून, प्रांतकडून आम्ही फीडबॅक नेहमीच घेत राहतो. एक दोन तास आम्ही फक्त हीच व्ही सी घेतो की ग्राउंडवर काय चाललं आहे, म्हणून आम्हाला माहीत आहे की कुठे काय गोष्टीची आवश्यकता आहे. त्याप्रमाणे आता सुरू आहे, पण याबद्दल कुठल्या प्रकारचे दुमत नाही आहे की आम्हाला अजून किमान एक महिना रात्रदिवस मेहनत करावी लागेल, त्यानंतरच हे प्रश्न जे आहे तो सुटेल. मला वाटतं की फक्त एक आरोग्य आणि पिण्याचे पाणी आणि स्वच्छताबद्दल थोडा सी ओ साहेब विस्तारपूर्वक सांगतील.